तू माझी देवयानी, तुझ्यासाठी काय पण. दिसते सुंदर तू माझी राणी, तुझा चेहरा चंद्र. आणि त्याचबरोबर बिग बॉस मेघा खाडे यांचं पण आगमन होत आहे.
आता इथे उभं राहिल्यानंतर लक्षात आलं की टाळ्या जेव्हा वाजवतो ना, तेव्हा आपण एक उपचार म्हणून.
तू माझी देवयानी, तुझ्यासाठी काय पण. दिसते सुंदर तू माझी राणी, तुझा चेहरा चंद्र. आणि त्याचबरोबर बिग बॉस मेघा खाडे यांचं पण आगमन होत आहे. दिसते चित्रपटात भूमिका करणारे सर्वांचे लाडके मेघा.
यानंतर त्यांना अर्पित करणार आहोत.
हा, सावल सावल सावल.
माजी सभापती.
साऱ्यांच्या मनात ठसून बसलं एकच योगदान.
जोरदार टाळ्यांनी वाजवून त्यांचं स्वागत करा.
सगळंच मेघा बोलली आहे. आमच्या सिरियलचंही प्रमोशन झालेलं आहे, <laughs> सगळ्यांचं कौतुकही झालेलं आहे. सो मी फक्त मम म्हणेन, पण खरंच इथे मला बोलवल्याबद्दल बाळासाहेब पाटील यांचे मनापासून आभार, विक्रमदादा पाटील यांचे मनापासून आभार. आणि वाढदिवसानिमित्त असा बायकांसाठी एक कार्यक्रम आयोजित करणं ही मला कल्पनाच खूप चांगली वाटली. आणि मेघा जिथे जिथे असोसिएटेड असते तिथे मी डोळे बंद करून तिच्यावर विश्वास ठेवून तिथे जाते. आणि हे मी मेघासाठी आले होते, पण इथे येऊन मला इतकं कौतुक वाटतंय विक्रमदादांचं.
की हा असा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला आहे. सो thank you आणि असाच सपोर्ट करत राहा तुम्ही. आणि ह्यांचे हसरे चेहरे पाहून खरंच आम्हालाही खूप छान वाटतं इथे येऊन. Thank you.
कशा आहात सगळ्या जणी? मजेत ना? काय मग खेळ कसे झाले सगळे? खूप मज्जा केली म्हणे तुम्ही सगळ्यांनी. <laughs> सो आज इथं या कार्यक्रमाला आम्ही आलो आहोत ते खास तुम्हा सगळ्यांना भेटण्यासाठी, पण त्याहीपेक्षा येण्याचं खास आज आमचं निमित्त इथं आहे ते म्हणजे आमचे सन्माननीय बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही खरंच खास त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत. आणि म्हटलं ते करताना तुमच्यासारख्या सगळ्या सुंदर मैत्रिणी पण भेटणार आहे म्हटल्यानंतर आमच्याकडनं राहवलं नाही आणि आम्ही आलो खास तुम्हाला भेटण्यासाठी. सो मजेत खेळ खेळा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त पैठणीच्या खेळापुरता स्वतःला मर्यादित ठेवू नका. ज्या ज्या क्षेत्रात काम करता आहात, जे जे करता आहात, जी काही छंद आवड जोपासता आहात त्या सगळ्या आवडी निवडी छंद सगळे छान जोपासा. आणि जशा आज सगळ्या अशा मोकळ्या आणि मुक्त हसताना दिसतात ना, तशाच कायम स्वतःला आनंदी ठेवा. कारण आपल्या बायकांच्या मागे ना संसाराचा रहाटगाडा खूप असतो, प्रचंड आपल्याला सगळ्या गोष्टींची काळजी असते घरी. कधी कधी अशा खेळांनिमित्त, अशा कार्यक्रमांनिमित्त स्वतःला थोडं मोकळं सोडा, आनंदी राहा, छान खेळ खेळा, एकमेकींच्या भेटीगाठी घ्या. त्यामुळे सगळ्यात आवर्जून मला शुभेच्छा द्यायच्या आणि धन्यवाद म्हणायचे आपले माननीय आमदारजी विक्रांतजी पाटील यांना खरंच मनापासून आभार मानायचे की तुम्ही आमच्या तायांना आज संधी दिली की त्या मोकळेपणाने छान खेळ खेळू शकतील. एक लाडक्या सगळ्या लाडक्या बहिणींना आज एकत्र आणून त्यांना थोडं आनंदी होण्याची ही संधी दिली, त्यासाठी दादा धन्यवाद. आणि आम्हाला इथं बोलवलं, तुमच्या सगळ्यांच्या आनंदात सहभागी केलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद. मी आज इथं आलेल्या सगळ्या मान्यवरांचे आभार मानू इच्छिते. सगळ्यात आधी श्री बाळासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर त्यांना दीर्घायू देवो, त्यांना सतत आनंदी ठेवो ही मनोकामना करतेच. आणि त्यासोबत सौ छायाताई इथं आहेत, सौ छायाताई बाळासाहेब पाटील इथं आहेत, त्यांनाही माझा नमस्कार. विक्रांत दादा आहेतच, मोहिनीताई तुम्हालाही माझा नमस्कार. आणि स्नेहलताई पण आल्या आहेत, स्नेहलताई नमस्कार.
पनवेल विधानसभा प्रशांतदादा ठाकूर यांचे हार्दिक स्वागत. मी आमदार विक्रांतदादा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी प्रशांतदादांचं.
दिसला की नाही? फोटोमध्ये आला असेल बघा. जेव्हा तुम्ही हात असे करता तेव्हा नकळत तुमच्या चेहऱ्यावरती हसू येतं. आज आमदार विक्रांतदादा पाटील यांनी त्यांचे वडील बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो कार्यक्रम इथे आयोजित केलाय आणि त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांना विरंगुळ्याचे चार क्षण देण्याकरता इथे आमंत्रित केलंय. तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हे हसू अबाधित राहू देत अशा सगळ्यांना शुभेच्छा देते. बाळासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देते. पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी डंका असं म्हणतात, त्यामुळे आमदार विक्रांतदादा पाटील हे खऱ्या अर्थाने आपल्या वडिलांचा वारसा पुढे नेण्याकरता त्यांच्या वाढदिवसानिमित्त फक्त असे कार्यक्रमच नाही तर त्यांनी 2 दिवसांमध्ये अनेक समाजाला उपयोगी असणारे उपक्रम आणि योजना या पूर्ण पनवेल शहरामध्ये राबवलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करते. सामाजिक कार्याचा वसा आज ते राजकारणामध्ये जरी असले तरी त्यांच्या वडिलांकडनं त्यांना मिळालेला सामाजिक कार्याचा वसा ते पुढे घेऊन चाललेत आणि त्याकरता एवढ्या मातृशक्तीचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची पुढची कारकीर्द देखील राजकारणातली अत्यंत यशस्वी होईल. आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा तर दिल्याच आहेत. मला असं वाटतं की हा खेळ पैठणीचा म्हणजे खरं तर आधी सगळ्यात आधी आभार यांचे, कारण कुठलाही खेळ न खेळता त्यांनी मानाची पैठणी आणि शुभारंभाची पैठणी मला दिलेली आहे. त्यामुळे <laughs> असे असे वारंवार कार्यक्रम करा, वारंवार मला बोलवा आणि खेळ न खेळता मला पैठण्या द्या असं पण एकदा सांगून टाकते त्यांना. पण मला असं वाटतं की हा आजचा दिवस तुमच्यासाठी जरी आनंदाचा असला तरी हा आनंद तुमच्या आयुष्यामध्ये कायम राहावा. काहीही झालं तरी आपण बाई म्हणून जन्माला आलो याचा अभिमान बाळगूया. वय कितीही झालं तरी देखील मी बाई म्हणून माझ्या मनातला उत्साह, उमेद कायम ठेवेन, समाजाला स्फूर्ती देत राहीन. अशा जोशामध्ये आपण सगळ्यांनी जगलं पाहिजे. मातृशक्ती म्हणतात आपल्याला, त्याच्यामुळे ह्या शक्तीला वयाचं बंधन असल्याचं काही कारण नाही. थोडंसं वजन वाढलं असेल, वाढू देत, तरी पण म्हणा की मी मनातून सुंदर आहे. कधीतरी डाय लावायचा राहिला असेल, केस थोडेसे पांढरे दिसत असले तरी देखील मनातून आनंद बाळगा की मी तरुण आहे. त्यामुळे ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उसकी साडी मेरी साडी से सफेद कैसी, या जी काही एक भावना असते आपल्या मनामध्ये कायम, त्याच्यातनं थोडंसं बाहेर येऊया. मला जो जन्म मिळालेला आहे तो अत्यंत शक्तीचा असं वरदान आहे असं मानूया आणि आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या मुलींना, मुलांना योग्य शिक्षण देऊन समाजाचा एक आदर्श नागरिक बनण्याकरता आपण सगळ्यांनी उभं राहूया अशी तुम्हाला सगळ्यांना मनापासून विनंती देखील करते. खूप बोलणार नाही, आजचा दिवस तुमचा आहे, तुम्हाला सगळ्यांना पैठण्या मिळू देत अशा शुभेच्छा. धन्यवाद.
आणि महाराष्ट्राच्या भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य, कोकण म्हाडाचे माजी सभापती, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते सन्मान्य बाळासाहेब पाटीलजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेल्या 2-3 दिवसामध्ये संपूर्ण पनवेल परिसरामध्ये विविधांगी कार्यक्रम पार पडत आहेत. आज खारघरमधल्या आपणा सर्व लाडक्या बहिणींना आनंदाचा एक मोठा कार्यक्रम, जल्लोष साजरा करण्याच्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आपण सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. इथे उपस्थित असणारे सन्माननीय आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस विक्रांतजी पाटील, भारतीय जनता पार्टीचे या जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, इथे उपस्थित असणाऱ्या सन्माननीय शिवाजी सुर्वेजी, इथे उपस्थित असणाऱ्या मेधा गाडेजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे या खारघरचे भाजपचे अध्यक्ष प्रवीण पाटील, उपस्थित मंचावरील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सन्माननीय बाळासाहेबांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असणारे सुद्धा सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सन्माननीय बाळासाहेब आणि विक्रांतजी यांच्या परिवारातील व्यासपीठावरील आणि समोरील सर्व परिवारजन, उपस्थित असणारे खारघरमधल्या सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व उपस्थित बंधूंनो, मी सगळ्यात आधी आपणा सर्वांच्या बरोबरीनं सन्माननीय बाळासाहेबांना आता 25वा म्हणू शकत नाही, पण त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना बाळासाहेब शतायुषी व्हावेत आणि त्यांचा स्नेह आपल्या सर्वांना मिळत राहावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा सुरुवातीलाच देतो. भारतीय जनता पार्टी या रायगड जिल्ह्यामध्ये वाढवत असताना सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी ही सत्तेमध्ये नव्हती त्यावेळेला जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत भारतीय जनता पार्टीला पोहोचवण्यासाठी बाळासाहेबांनी अविरतपणानं कष्ट उपसलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी त्यांनी अविरतपणानं कष्ट उपसलेले आहेत. आणि आज आपण पाहतोय की वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यकर्ता, पदाधिकारी यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये बाळासाहेब सहभागी होतात. आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते सातत्यानं झटत असतात आणि आज त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचे सुपुत्र विक्रांतजी एकीकडे भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्राची धुरा सांभाळत आहे आणि त्याच वेळेला एक आमदार या नात्यानं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपला दमदार आवाज या ठिकाणी या पनवेल आणि रायगड जिल्ह्याचा या ठिकाणी उठवत आहे. आणि खरोखर मला खात्री आहे की बाळासाहेबांना ही धन्यता वाटत असेल, समाधान वाटत असेल की अशा पद्धतीनं या ठिकाणी आपला वारसा हा या महाराष्ट्रामध्ये विक्रांतजी उमटवत आहेत. खरं तर काल परवापासून आपण पाहतोय, कामोठ्यापासून पनवेलपासून सगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. मग कुठेतरी वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धांचं आयोजन आहे, कुठे आपल्या तरुणांना वेगवेगळ्या पद्धतीच्या या ठिकाणी खेळाचं आयोजन केलेलं आहे, कुठे रिक्षावाल्यांच्यासाठी CNGचं कुपन दिलं जात आहे, तर वेगवेगळ्या पद्धतीच्या वयस्कर मंडळींना त्यांना आवश्यक असलेल्या वस्तूंचं वाटप केलं जात आहे. या सगळ्याच्या माध्यमातून आपला वाढदिवस हा उत्सवी स्वरूपाचा राहता कामा नये, तर त्या माध्यमातून समाजाची सेवा झाली पाहिजे. याच्यासाठी बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व टीम काम करते आहे. मी या ठिकाणी विक्रांतजी या सर्व आपल्या सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीनं हे सामाजिक सेवेचं व्रत हे सातत्यानं कायम राहावं आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची सेवा ही सातत्यानं घडत राहावी आणि बाळासाहेबांना या सर्वांचे आशीर्वाद मिळत राहावे आणि त्या आधारे बाळासाहेबांनी अधिक जोशानं अधिक जोमानं काम करत राहावं अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. सर्व बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. या महाराष्ट्राचा लाडका आवाज आपण एका अर्थानं म्हणूया, आपलं लाडकं नेतृत्व ते म्हणजे देवाभाऊ, की सातत्यानं बहिणींच्या हितासाठी दक्ष असतात आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून जी महाराष्ट्राची सेवा होती आहे ती महाराष्ट्राची सेवा अविरतपणानं घडत राहावी याच्यासाठी महाराष्ट्राचा भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण टीम ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करते आहे. विक्रांतजी प्रदेश स्तरावरती काम करतायत, आम्ही या पनवेल विधानसभा असेल किंवा या स्तरावरती काम करतोय, प्रत्येक जण आपापल्या परीनं जे काम करतायत या सर्व भगिनी.
या भगिनींचे आशीर्वाद या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना या ठिकाणी सातत्याने मिळत राहावे आणि त्यांच्या हातातून ही महाराष्ट्राची सेवा घडत राहावी, यासाठी आपल्यासाठी या विशेष कार्यक्रमाचं आयोजन विक्रांतजींच्या पुढाकारानं झालंय. मी विक्रांतजींना यासाठी मनापासून धन्यवाद देतो आणि सगळ्या लाडक्या बहिणींना सातत्यानं परमेश्वरानं चांगलं आयुष्य द्यावं, आरोग्य द्यावं अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.